लग्नाच्या मुलींनो, तरुणींनो, सध्याच्या वृत्तपत्रातल्या प्रसिद्ध होणाऱ्या बातम्या काळजीपूर्वक शब्दनशब्द वाचा. माध्यमातून प्रसिद्ध होणाऱ्या बातम्यासुद्धा काळजीपूर्वक ऐका. करिश्माने हस्तक्षेप केला, वैष्णवीने हट्ट केला. करिश्माने भावाच्या आणि वहिनींच्या संसारामध्ये हस्तक्षेप केला. परिणाम काय झाला तर आई वडील भावांना घेऊन करिश्मा जेलमध्ये आहे. इकडे वैष्णवीने हट्ट केला लग्नासाठी, तिचा प्रेमविवाह होता, आईवडिलांना पसंत नव्हता. आईवडील समजावत होते चांगलं वेगळं चांगलं स्थळ बघू, पण तिने हट्ट केला लग्न करील तर त्याच्याशीच, नाहीतर ह्या नाहीतरमध्ये धमकी होती. आईवडील नातेवाईकांनी नाईलाजाने तिचं लग्न ते हट्टापुढे हात टेकले आणि लावून दिलं. परिणाम काय झाला तर वैष्णवी जी आहे ती आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला आणि आईवडिलांना पोरकं करून कायमची निघून गेली. म्हणून तरुण मुलींनो, लग्नाच्या मुलींनो, आपण शांतपणे सतसत विवेकबुद्धीने विचार करा या गोष्टींचा आणि मगच पुढे पाऊल टाका. हा जो नरदेह आहे, संतांचं वचन आहे, हा जो नरदेह आहे हा दुर्लभ आहे, दुर्मिळ आहे आणि निसर्गाने भगवंतानं दिलेलं हे जे आयुष्य आहे याचा आनंदाने उपभोग तुम्हीसुद्धा घ्या, आनंदाने जगा आणि आपल्या आईवडिलांनासुद्धा आनंदाने जगू द्या. मित्रांनो, हे विचार जर पटले असतील आपल्याला तर समाजामध्ये पुढे पाठवून द्या, पसरवून द्या. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.